नमस्कार, पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. थायलंड येथे भरणाऱ्या विश्व आंबेडकरवादी साहित्य संमेलनाच्या अध्यक्षपदी विचारवंत साहित्यिक प्राध्यापक ऋषिकेश कांबळे यांची निवड करण्यात आली.
थायलंडची राजधानी बँकॉकला जानेवारी महिन्यामध्ये पहिलं विश्व फुले शाहू आंबेडकरी साहित्य संमेलन संपन्न होणार आहे. या संमेलनाच्या अध्यक्षपदी माझी निवड करण्यात आली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर साहित्य परिषद आणि पटाया असोसिएशन थायलंड यांच्या संयुक्त विद्यमाने ते संमेलन होणार आहे. एक दिवशी जरी असलं तरी आज सबंध जगभर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार, त्यांचं तत्त्वज्ञान शिरोधार्य मानून असंख्य देशांमध्ये आज शोषितांचे लढे सुरू आहेत. बाबासाहेब आंबेडकरांचं तत्त्वज्ञान केंद्रवर्ती ठेवून हे लढे सुरू आहे आणि म्हणून केवळ बाबासाहेब आंबेडकर यांचा विचार म्हणून नव्हे तर बाबासाहेबांच्या बरोबरच महात्मा फुले आणि राजर्षी शाहू महाराज यांचा विचारही या निमित्तानं मला जगाच्या पटलावर मांडता येऊ शकेल अशी एक संधी या निमित्तानं मला मिळालेली आहे. मी साहित्य परिषदेचा तर आभारीच आहे, पण पटाया असोसिएशनचा सुद्धा मी आभारी आहे की त्यांनी माझ्या अध्यक्षीय निवडीला मान्यता दिली.
सर, ही निवड कशा पद्धतीने, निकष काय होते निवडीचे?
निवडीचे निकष काय, त्या मंडळींना वाटलं
योग्य.
ऋषिकेश कांबळे योग्य वाटते.
हं. नाही सर, आता ते अ, साहित्य संमेलनाचं उद्घाटन कोणाच्या हस्ते होणार आहे आणि कोण कोण उपस्थित?
याचे तपशील अजून काही ठरलेले नाही आहे, पण प्रयत्न असा सुरू आहे की थायलंडचे जे पंतप्रधान आहेत त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन व्हावं असा एक प्रयत्न सुरू आहे.
अ, परदेशात हे पहिलंच अ, साहित्य संमेलन होतं.
होय, फुले शाहू बाबासाहेबांचा विचार शिरोधार्य म्हणून हे पहिलंच संमेलन संपन्न होत आहे.
अच्छा.
मला वाटतं सर, गंगाधर पानतोडे सरानंतर तुमचा नंबर आहे परदेशात.
ते अखिल भारतीय मराठी साहित्य महामंडळाच्या वतीनं ते पहिलं विश्व साहित्य संमेलन घेतलेलं होतं.
बरोबर.
विश्व मराठी
महाराष्ट्रातून किती साहित्यप्रेमी तिथे उपस्थित राहतील हे असं काही ठरलंय का?
आतापर्यंत तर जवळपास सत्तर एक लोकांनी नोंदणी केलेली आहे.
हं.
अजून अवकाश आहे,
हं.
बघूया काय होतं ते. तिथे तिथला जो
सर, काय विषय विषय काय राहणार ते साहित्य संमेलन?
नाही ते बाकीचे तपशील ठरायचेच आहेत.
बाकी असो.
हं. तर या निमित्ताने तुम्ही काय आवाहन करणार साहित्यप्रेमी, म्हणजे आंब आंबेडकरवादी साहित्यप्रेमी?
केवळ आंबेडकरवादी म्हणून नाही, समाज स्वास्थ्याचा विचार करणारा जो कोणी असेल, तत्वज्ञ म्हणा, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कोणती आहे तर बाबासाहेब आंबेडकरांचा विचार घेऊन, त्यांचं तत्वज्ञान घेऊन जे जगभर आज लढे सुरू आहेत शोषितांचे, त्याला बळ कसं देता येऊ शकेल असा एक प्रयत्न माझ्या अध्यक्षीय भाषणातून सुद्धा केला जा
सर, थायलंड ही बुद्ध भूमी आहे, बुद्धांची भूमी आहे, ते तिथले बुद्ध भिक्षू वगैरे साहित्यिक त्या कार्यक्रमाला उपस्थित राहतील का?
हो, येतील. आणि मराठी भाषिकही मोठ्या प्रमाणात तिकडे आहे.
हं. आणि देश देशातून कोणी राजकीय नेते वगैरे त्यांना निमंत्रित केलं आहे का?
नाही, तो तपशील मला सांगता येणार नाही, ती संयोजक मंडळी सांगू शकते.
अच्छा.
चालेल, धन्यवाद.